ए गेला ना सुमित, गेला ना, गे- गेला.
हा, खाली गेला. जा टायगर.
ए ए नाही गेला टायगर, इथे आहे टायगर, इकडे इकडे ये. नाही गेला, इकडे ये. ए आवाज दे सुमित. हा बाई इकडे या या. ए बाई इकडे, घरात आहे, घरात आहे, ये लवकर इकडे या. लगेच चालला मोठा दुडू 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 दुडू. इकडे या. आणि या त्याला काय, तिला नको मारूस, ती चांगली गरीब गाय आहे, तिला नाही मारायचं. येडा पण चांगला आहे, जाऊ दे. येडा कुठं गेला आता बघा, हा खाली गेला ना की याची मजा बघा फक्त या या दोघांची. गपरे, नको वरडूस त्यांना. अरे कान जोडू तुझा कान.
आणि उडव पाहिजे होते.
तो सुमित आलाय ना, संध्याकाळ झाले आणि याला आता फिरायला जागतो ना मैदानामध्ये खालच्या. लय लय लाड चाललाय, लय लाड आहे या पोराचा. हा लय लाड आहे, सगळ्यांबरोबर बरोबर वेळेला फिरणार. सुमितचा टाईम आहे आता या वास संध्याकाळी सात वाजता. या टायमाला सुमित बरोबर, सकाळचा माझ्या बरोबर. वाट बघतोय त्याची, कधी येतोय तो. तुला नाही नेणार आहे, पण नाही नेणार आहे. हम्म. ए ए इकडे ये, इकडे ये जरा पोरा. टायगर हे बघ, मी सुमितला विचारलं, सुमित तू याला नेणार आहे? नाही बघ. <laughs> आता मी त्याला विचारलं, तू बोलू नको म्हणतो, तू बोलू नको, तू का बस. हा बरं नेणार आहे, नेणार आहे, हा नेणार आहे, नेणार आहे. तयारीत आहे, तयारीत आहे पोरगा. बघा पोराला जायचंय खालच्या मैदानात फिरायला. हा तो त्याला त्याला बोलतोय चल लवकर दादा चल. नेणार आहे, नेणार आहे माझ्या सोन्याला. कोण बोललं नाही नेणार रे? हा दादा बोलतो काय?
हे नाही न्यायचं याला कुठं.
अय्या तो बघ काय बोलतोय.
मारामारी करतो, याला कुठंच नाही न्यायचं.
हा ना, खाली जातो आणि मारामारी करतो. येडा कुठे गेला येडा? आता गेला बघ कसा रडत बसल.
कुठं फिरतो रे? काय तुला काय आहे का नाही दिवस बंद घरात?
हा बाबा नाही, हा जा त्याला बोलव जा. तो बघ आला. हा चल आला. हा आला आला आला. बघा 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 याची तयारी बघा. चल म्हणतो त्याला, चल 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 ना रे लवकर चल ना.
कुठे गेला, कुठे गेला रे? हाय हा, आला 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 आला.
पट्टा घाल.
पट्टा घाल बोलतो, या इकडं. तो लगेच नाही नेणार आहे, इकडे ये पट्टा घालायला. हा लाईट पण आली, बरं झालं लाईट पण आली. हा या,
काय
चल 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 बोलतोय, चल. हा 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 हा. अरे मला काय, मी काय त्याला बोलली नको जाऊ. जा ना रे सुमित, तू जा सुमित, जा रे, जा जा. हा पट्टा घालून चल बोलतो. हा या या या. अरे ए, ए, ए
ये टायगर
बघा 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 याची, त्याला म्हणतोय तू घेऊन ये इकडे या. <laughs> याच्या बापाचे नोकर आहेत सगळेजण. हा या. हा खुश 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 झाला, खुश झाला. बघा बघा. <laughs> हा इथंच आहे तर तो कुठे जाऊन उभा राहिला तो बघा. <laughs> आणि तिथून त्याला ऑर्डर देतोय, <laughs> तू ये इकडे बोलतो पट्टा घेऊन आपण खाली गेलो घालू. पट्टा घालायला लागतो कारण हा रस्त्याने ना आता कुत्र्यांना मारत मारत जाईल. तो बघा गेला. आता उभाच राहिली तर तो परत येईल बघायला त्याला. तुम्हाला पुढे जाऊन दाखवते मी. आला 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 आला. <laughs> चल गेला गेला टायगर ना आता. ए येडे येडे येडे, ए कुठे गेला टायगर, कुठे गेला? <laughs> आला आला का? कुठे आहे सुमित दादा, कुठे आहे, कुठे आहे? ए ए बघा आला तर आला. यांची दादागिरी बघा बघा, त्याला मारतोय त्या गरीबाला. तर बघा तो कसा झोपून घेतोय. ए इकडे या, असा कान झोडील ना तुझा. आलास ना आता बोकळून इकडून तिकडून चांगला बोंबलून. इकडे चाल. आणि मी तुला फोन लावत होती सुमित.
माझा मोबाईल नव्हता घरी.
हा मी त्याला कुत्रे भुकायला लागले मला चाव. ए परत येईल तो, थांब जाऊ नकोस.
थांब रे, त्याला मारू दे साखळीने.
तो बघ, तो वाटत बघू नये. इकडे या, चल पाणी प्यायचं, या या पाणी प्यायला. थांब पाणी देते मी तुला. हा बरं बस इथं, चल.
साखळीत मारतो.
हा बसा, त्याच्या मागं जाऊ नको सुमित, तू जाऊ नको, मी सांगते परत येईल तुझ्या मागं. इथं बस, साखळी आण तिकडची.
काय करूया, इकडे या.
हा तो बघ, तो परत जाईल.
हॅलो, अरे टायगरला बोलतोय.
आता परत बांधतोय आणि तो परत त्याच्या मागे मागं जाईल. असं आहे. आणलंय त्याने फिरवून तरी त्याला भांडत बसलाय बघा. हा सगळ्यांना भांडतोय बघा. आता या वैभवला वैभवला भांडतोय. हा
बांधलं टायगरला.
बघ ना, आता फिरून आणलंय त्याला. तो गेलाय ना सुमित.
टायगर ओरडतोय.
हा
काटा काटा
मालूम है मुझे नहीं काटतो.
काटा घेतो भगवान झुटको काटतो.
गप बाळा, गप गप गप, जाऊ दे जाऊ दे. बांधलं ना, बांधलं की असं दुसऱ्यावर राग काढतो सगळ्यांवर, माहितीये का, असं करतो.
टायगर.
त्याने कुठं बघितलं तुला? इथं होता. हा हा बघा <laughs> कसं खेळतोय बघा टायगर. <laughs> ए आता तुझ्यावर राज्य टायगर, तुझ्यावर राज्य, टायगरवर राज्य. हा टायगरवर राज्य, राज्य. हा हा पकड पकड त्याला, पकड पकड. काय काय, हा बघ चिटिंग बघ, मला ओरडतोय, मला म्हणतोय माझ्यावर राज्य नाही. हा बरं यश तुझ्यावर राज्य, पकड पकड त्याला पकड.
टायगर पळ.
<laughs> शाणा आहे, राज्य घ्यायला मागत नाही. चिडकुट आहे चिडकुटा. पकड यश, यश पकड, यश पकड, पकड यश, याला पकड, धप्पा दे धप्पा दे. <laughs> हे मला म्हणतोय तू कशाला ग सांगतेस.
पळ टायगर पळ.
शाणा आहे लय. अरे अजिबात राज्य घ्यायला मागत नाही. यश धप्पा दे आणि तू पळ आता. यश पळ लवकर, तू पळ आता यश.
ये टायगर ये.
पकड यश, यशला पकड टायगर.
ये टायगर ये.
टायगर कुठं गेला? टागली कुठं गेली? ए, यश कुठं आहे? यश कुठं आहे? गेला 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 गेला
गेला ना गेला.
गेला. तो शाणा आहे, त्याला दिसतोय तिथून. हा हळूहळू जा, हळूहळू जा ना असा, असा हळूहळू जा ना असा.
ये टायगर ये.
पकड त्याला.
ये टायगर ये.
तो म्हणतोय तू येऊन मला पकड.
तुला पकडू.
हा हा ते बघ <laughs> छान आहे तर. हा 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 ए टायगरनी राज्य दिलं बरं का, आता राज्य दिलं आता. <laughs> आउट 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 या.
ये पळ आता तू पळ.
हा जा पळ.
पळ टायगर जा. गो गो.
हा तू त्याला हात लावायचा ना असा. ए नको नको, जाऊ दे टायगर, त्याला भुकला ना म्हणून त्याला गेला मारायला लगेच येड्याला. हा जाऊ दे, चाल या, जाऊ दे टायगर, नाही भुकत तो या.
ये टायगर ये. टायगर ये.
जा पकड त्याला, पकड त्याला लवकर,
मला नाही पकडलं, कपड्यांना पकडलं.
पकड पकड पकड. आला आला आला, यश पळ, यश पळ.
टायगर ये.
नाही, त्याचं राज्य झालंय आता, तुझं तुझं राज्य आहे, तुझं राज्य आहे, तुझं राज्य आहे.
माझा राजा.
घे राज्य लवकर, चल पकड त्याला, टायगरला पकड.
पळ टायगर पळ. मला पकडतोय.
गोल गोल हा इथं थांब, इथं थांब.
गटात गटात. आला आला आला. ए आला आला. टायगर आला.
तुझी जिम झाली, जिम जिम वरून आलास ना, आलाय ना, तरी पण आता बघ.
आता रनिंग मागे होती, रनिंग पूर्ण होईल. टायगर या. तिकडे तिकडे आला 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 तिकडे आला.
तुझ्यावर राज्य आहे टायगर, कोणावर राज्य आहे टायगर, कोणावर राज्य आहे? यशवर आहे, हे
हा याच्यावर आहे.
यशवर आहे, हा हा यशवर आहे. ए घे राज्य, चल ये पकड लवकर, पळ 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 टायगर पळ.
पळ पळ टायगर पळ पळ.
तू पकड, तू पळत ये ना, तू पळत ये ना, मग तू तुला पकडत. हा तो बघ, तो पळल.
मलाच पकडतोय.
<laughs>
ये पळ. गो
टायगर ये ये ये,
पळ.
तू पळ, तू पळ त्याच्या माग असा. हा तो बघ, तो म्हणतोय तू पळ माझ्या माग.
तुम्हाला धर, तुम्हाला धरायला बघ. ए
<laughs> अरे खेळतोय रे तो, मस्ती करतोय, मस्ती करतोय. आता जेवायचं ना टायगरला, जेवायचंय. झाले झालं, जिम झाली आता, जिम झाली. हा टोटल जिम झाली आहे मस्त टायगरची.
माझी रनिंग केली.
टायगरला असं रोज रोज खेळता आयुष्य मला अख्खं जेवण जिरवलंय त्यांनी. पकडा पकडतो बघ, तरी गेलाय अजून म्हणतोय तिकडं,
आता तिकडे अगो
अजून अजून इथं लपल, इथं लपून राहील तो असाच.
बस झालं भाई, मी थकलो.
नाही नाही पकड पकड. काय पाणी प्यायचं, पाणी प्यायचंय, बोलो बोलो, पाणी पी, पाणी पी.
थकला तो,
Template template.
Time please, time please. जेवायचं आता, जेवायचंय मला, भांडी पण घासायची. चला चला म्हणलं की लगेच चला, लगेच चला. कुठं चला? ते बघ आहे का किती स्टॅमिना आहे त्याच्यात अजून. हा
पॉवरफुल झाला तो. पाणी.
अजून पळायचंय त्याला. हे बघ हे बघ हे बघ, इकडे ये लवकर, इकडे ये, इकडे ये. यशला बोलव, बोलव याला, बोलव,
ए टायगर, टायगर इकडे, टायगर
ये इकडं. नाही त्याच्या जागेवर जाऊन बसला तो तिथं आता.
टायगर इकडे ये बघ, इकडे
बाबल्या खेळायचंय ना, खेळायचंय, ये इकडे ये. हा ये, <laughs> खेळायचं म्हणतो ये.
तिकडे आता तो फिरतोय आता अजून.
टायगर इकडे हे टायगर.
नाही नाही, चल जेवायला, चल चल जेवायचं, या या हा या या. गुड बॉय आहे, गुड बॉय आहे, जेवायला लगेच येतो. चल चल घरात. मग भूक लागली त्याला, गेला बघ त्याच्या जेवायच्या जागेवर जेवण बघायला. थांब बाबुडी, मी जेवण घेऊन येते, थांब थांब, हा थांब. आमचं भांडं कुठं आहे? भांडं कुठे आहे? चल भांडं घ्यायला. टायगरचं भांडं कुठं आहे? इथे आहे. बघा हो, माझं पोरग बघायला आलं जेवण आहे का नाही याच्यात. थांब तिथंच, थांब, मी जेवण देते आता टायगरला.
आता जेवण.
थांब, मी जेवण देते हा, तू इथंच उभा राहा. हा तिथंच उभा राहा. जाऊ दे त्याला, जातो तर जाऊ दे त्याला, अडवू अडवू नका मध्ये.
आला आला टायगर आला, टायगर आला.
अडवलं ना तर पायाला लागल बिगल त्याच्या. है ना चांगली? हा बघ जेवण झालंय का हे बघ.